खजुराला मार्केट आहे का? खजुराचे रोप किती रुपयांना मिळाले? खजुराचे रोप कुठे मिळाले? खजुराला किती वर्षामध्ये फळं येतात? नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी खजुराची लागवड केलेली आहे आणि मी एका एकरमध्ये लागवड केलेली आहे. मला खजुराचे जे रोप आहे ते 4350 रुपये मादीचे रोप आणि 5600 रुपयेप्रमाणे नराचे रोप असे मिळालेले आहे आणि मी ते गुजरातहून आणलेले आहे. बरेच लोक मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारत असतात की आम्हाला लागवड करायची आहे, आम्हाला कलमाविषयी सांगा, तुम्ही कलम कुठून आणले आणि किती रुपयांना आणले आणि एका एकरमध्ये किती रुपये बसतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी यापूर्वी देखील खजुरावरती बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी खजुराविषयी माहिती दिलेली आहे की मी खजुराचे रोपे कुठून आणले, किती रुपयांना आणले, एकरी किती रुपये बसतात आणि त्यांना उत्पन्न किती दिवसामध्ये येते. परंतु आपले काही बांधव असे आहेत, व्हिडिओ बघितला की फक्त टायटल वाचायचं काय आहे आणि सरळ खाली कमेंट करायची की रोपे कुठून आणली, किती रुपयांना मिळाली आणि आम्हाला ना मोबाईल नंबर द्यावा. बाबांनो, मी अगोदर व्हिडिओ बनवलेले आहेत, अगोदर कमेंट केलेले आहेत, प्रत्येक कमेंटमध्ये मोबाईल नंबर मी दिलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये मी नर्सरीचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तर माझं एक मत आहे मित्रांनो की तुम्ही व्हिडिओमध्ये जी माहिती दिली आहे ती व्हिडिओमधील माहिती पूर्णपणे ऐकावी, व्हिडिओ बघावा, त्यामध्ये कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेले आहेत ते बघावेत, तेव्हा तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. परंतु तुम्ही व्हिडिओ न बघता, कमेंट न बघता सरळ सरळ कमेंट करतात आणि मला प्रत्येक वेळेस कमेंट करणं शक्य होत नाही, तेव्हा तुम्ही ती माहिती तिथून घेतली पाहिजे. आणि मित्रांनो, लागवड करत असताना सर्व बाजूंचा सखोल अभ्यास करून तुम्ही लागवड करावी, कारण तुम्ही अगोदर बघितले असेल सीताफळाचे काय झाले, पेरूचे काय झाले, ड्रॅगन फ्रूटचे काय झाले, मोसंबीचे काय झाले. आपले जे शेतकरी आहेत ते म्हणतात ना भेडचाल, म्हणजेच अगदी मेंढ्यांसारखी गत आहे. एका मेंढीने विहिरीमध्ये उडी मारली तर मागची मेंढी काहीही विचार न करता सरळ त्या मेंढीच्या मागे जाऊन त्या विहिरीमध्ये उडी मारत असते. असं करू नका, भेडचालमध्ये चालू नका. सर्व गोष्टींचा सखोल अभ्यास करावा की याला उद्या मार्केट आहे का, मार्केट आहे तर कुठे आहे, आपण लागवड करावी की नाही करावी, उद्या जर मार्केट रेट चांगला नाही मिळाला तर आपण नफ्यात असू का तोट्यात असू. मित्रांनो, जे जमीनदार लोक आहेत, जे भूधारक आहेत, ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, त्यांनी जर लागवड केली, उद्या त्यांची जमीन खाली पडली तर त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांनी जर खजुराची लागवड केली किंवा इतरही कोणत्या पिकाची लागवड केली आणि त्यांना जर उद्या मार्केट रेट मिळाला नाही, त्यांना जर पीक काढून टाकायची वेळ आली तर त्यांना खूप जास्त नुकसान होऊ शकतं. या गोष्टींचा सखोल अभ्यास करून तुम्ही कोणत्याही पिकाला हात घालावा, कोणत्याही पिकाची लागवड करावी. अंधारात तीर मारणे जे म्हणतात तसे काम करू नये. एकानं लागवड केली, त्याने लागवड केली म्हणून मी करतो, माझ्या शेजाऱ्याने केली म्हणून मी करतो, असे करू नका. अशाने तुमचेच नुकसान होईल.